शिर्डी शहरात वाहतुकीतील शिस्तभंग करणाऱ्यांवर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली असून अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकासह शिर्डी वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर आली. विना नंबर प्लेट धावणारी वाहने, मोडीफाय सायलेन्सर लावलेले बायकर्स, नो पार्किंगमध्ये उभे राहणारे ॲपे रिक्षा आणि फॅन्सी नंबर प्लेट असणाऱ्या वाहनांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उचलला असून एकाच दिवशी तब्बल सत्तरहून अधिक वाहनांवर कारवाई करण्यात आली, तर काही दुचाकी आणि ॲपे रिक्षा पोलिसांनी थेट ताब्यात घेतल्या आहेत.
आज रोजी शिर्डी शहरामध्ये शिर्डी वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक एसेकर, त्याचप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनमधील काही स्टाफ, आमच्याकडील आर सी पी पथक यांच्या मदतीने आपण शिर्डी शहरामध्ये वाहतूक मोटार वाहन कायद्याखालील विविध कारवायांची मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये मुख्यत्वे करून विना नंबर प्लेटच्या ज्या गाड्या आहेत, मग त्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई यामध्ये मध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत साधारणपणे एक सत्तरच्या आसपास विना नंबर वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही वाहन चालकांना जागेवरच नंबर प्लेट बदलून घेण्याची देखील आपण समज दिलेली आहे. याशिवाय जे काही मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, टू व्हीलर असतील, त्यांच्यामध्ये जर ते फायरिंग करणारे किंवा फटाक्यांचा आवाज करणारे असे जे सायलेन्सर आहेत त्याही गाड्या आपण ताब्यात घेत आहोत, जेणेकरून या ठिकाणी विविध बाहेर राज्यातून, बाहेरच्या जिल्ह्यांमधून विविध भाविक येत असतात आणि अशी मॉडिफाईड सायलेन्सरवाली गाडी जर बाजूने गेली तर नकळत त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना तयार होत असते आणि त्यामुळे आपण ही कारवाई करत आहोत. विना नंबर प्लेटचे वाहनं देखील या ठिकाणी <clears throat> chain snatching आहे, चोरी आहे, अशा प्रकारासाठी वापरली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीनं आपण ही कारवाई करत आहोत. याशिवाय मंदिर परिसरामध्ये जे काही वाहनं नो पार्किंग एरियामध्ये किंवा रोडवर पार्किंग केले जातात, त्यामध्ये मग रिक्षा असतील किंवा अन्य चारचाकी असतील, दुचाकी असतील, यांच्यावरती सुद्धा सकाळपासून आपण कारवाई करत आहोत आणि यापुढे सुद्धा आपण अशी कारवाई वेळोवेळी करणार आहोत. याबाबत सुद्धा जी काही नियमानुसार कारवाई आहे आपण ती करत आहोत. शिर्डीमध्ये येणारा जो भाविक वर्ग आहे तो बसने असेल, रेल्वेने असेल किंवा अगदी एअरपोर्ट या विविध मार्गाने या ठिकाणी येत असतो. त्याचं या ठिकाणचं जे काही आगमन आहे, त्याचं या ठिकाणचं वास्तव्य आहे आणि त्याचं या ठिकाणावरूनचं निर्गमन आहे ते सुरक्षितपणे व्हावं या दृष्टीनं शिर्डी पोलीस स्टेशन, शिर्डी वाहतूक शाखा निश्चितच प्रयत्न करत आहेत. शिर्डीतील जे काही रिक्षाचालक आहेत ते प्रॉपरली युनिफॉर्म करून राहतील, जे काही रिक्षामध्ये बसून घ्यायची प्रवासी संख्या आहे त्याबाबतच्या नियमांचं पालन करतील या दृष्टीनं सुद्धा त्यांना वेळोवेळी सूचना देत आहेत आणि जे कोणी उल्लंघन करताना मिळून येत असतील त्यांच्यावरती दंडात्मक मोटार वाहन कायद्याखाली कारवाई करत आहोत.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.